नमस्कार मित्रांनो, मी Sakshi Dalvi आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मागील malvanच्या भागात आपण काही दृश्य पाहिली होती. ही अद्भुत दृश्य नक्की आहेत कुठे आणि तिथे कसे पोचायचे या रिलेटेड कंप्लीट डिटेल्स मी तुम्हाला आता देणार आहे. चला पाहूयात समुद्री बेटाची ही जादुई समुद्री सफर आणि जाणून घेऊयात इथले रहस्य.
सुकतेचा दिसताला कराल उचलान येताला, मोडणार नाही, उचलान येताला. आणि जेव्हा ह्या असता बघ काडा काड असता तेव्हा केव्हाय फासाळता, उपडी पापडी पडतात ते होय.
सूर्योदय होताच तारकर्लीमध्ये असलेल्या हॉटेल श्री गणेश होमस्टेवरून आम्ही निघालो समुद्र सफारीसाठी.
आता तिथे काय काय बघायला मिळणार आहे तिथे जाऊनच पाहू.
तारकर्ली बोट पार्किंग पॉइंट हे होमस्टे पासून 2 किलोमीटरवर आहे.
तर आता येऊन आपण पोहोचलेलो आहोत जिथे बोट पार्क असतात त्या ठिकाणी, आणि इथेच तुम्ही माझ्या मागे पाहू शकता आपल्याला इथूनच जायचं आहे. तर आज आपल्यासोबत हे दादा आहेत. दादा, तुमचं नाव?
हाय, माझं नाव किरण रोगे. महाराजा स्पोर्ट फिशिंग आणि बोटिंग म्हणून माझं गुगलला वेबसाईट आहे.
आणि आज आपण ह्यांच्यासोबतच कंप्लीट जी Boat safari आहे ती करणार आहोत. खूप एक्साइटमेंट आहे. तर चला, याच बोटीतून जाणार आहोत ना?
हा, ही बोट आहे आपली. डबल इंजिन सेटअप आहे बोटीला, 2 इंजिन्स आहेत.
ओके.
न्यू आहे boat, brand new boat with 2 engines. Mostly काय होतं, मोस्टली सिंगल इंजिन सेटअप बोटी असतात.
हां,
आपल्याला इमर्जन्सीसाठी कधीतरी आपल्याला वाटतं की इमर्जन्सी असते, त्यावेळी आता ते बघा बंकरिंग चालू आहे, फुल टँक लोडेड करणार आणि मग आपण बोट इथनं निघणार आहोत.
एका बाजूला बोटमध्ये फ्यूल लोड होत होतं, तर दुसऱ्या बाजूला किरण दादा फिशिंग बद्दल काही इंटरेस्टिंग माहिती सांगत होते.
याला रॉड आणि या भागाला रील असं म्हणतात.
फिशिंग रॉड. ओके,
रॉड रीलने आपण थोडंसं असं फिशिंग करण्याचा प्रयत्न करणार. फिश मिळाला तर वेल अँड गुड, पण आपण ट्राय करणार आहोत. मी 100% शुअर आम्ही सांगत नाही, बट let's try.
होप मिळेल. <laughs> Okay.
आणि हे जे आहे याला तार म्हणतात,
हां
आपल्या छत्रीची तार आहे.
हां,
याने एक शिंपला काढायचा प्रयत्न होणार, ज्याला तोडही म्हणणार.
ह्याच्यानी. ओके.
ही माहिती घेता घेता बोट रेडी झाली. तसंच आम्ही निघालो या सफरीसाठी.
मित्रांनो, बोटीत आलेली आहे.
तारकर्लीच्या या बॅकवॉटर्समध्ये निसर्गाची ही शांतता आणि समृद्धता पाहून मन प्रसन्न झालं.
लाईफ जॅकेट आहे, घालणं कंपल्सरी आहे. Wear a life jacket compulsory.
मित्रांनो, बोट निघालेली आहे, पण सर्वात अगोदर आपण लाईफ जॅकेट घालून घेऊ, कारण की आपली सेफ्टी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
टाईट पाहिजे असेल तर हा बेल्ट खेचला की टाईट होणार.
सकाळच्या वेळी इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहायला मिळत होते व पक्ष्यांची किलबिलाट सुद्धा ऐकायला येत होती. हे पक्षी इथे मासे आणि कीटक शोधायला येतात. तसंच विविध प्रकारचे स्थलांतरित पक्षी सुद्धा येथे होते. त्याबद्दल दादांनी काही इंटरेस्टिंग माहिती सांगितली.
तर आता आपण कसं जायचं मग?
आपण आता बॅकवॉटर सफर करत करत जाणार. ह्या बॅकवॉटर सफारीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या टाईपचे बर्ड्स बघायला मिळतात. अर्ली मॉर्निंग स्टेजला आपण बॅकवॉटर सफर करतोय.
हा,
अर्ली मॉर्निंग स्टेजला बर्ड्स जे असतात ना ते जास्त ऍक्टिव्ह असतात, त्यामुळे जास्त प्रमाणात दिसतात.
बर्ड्स जास्त, बरोबर. म्हणजे हे जे बर्ड्स आहेत ते मायग्रेटरी बर्ड्स आहेत का बाहेरून वगैरे?
हां, काही मायग्रेटरी असतात, काही लोकल असतात.
लोकल.
आता मायग्रेटरी म्हटलं तर सीगल सुद्धा मायग्रेटरी आहे. सँड पायपर म्हणून एक बर्ड येतो, ज्याला लोकल लँग्वेजमध्ये कुडावळ म्हणतात.
अच्छा.
हा, मोठ्या चोचीचा, एवढी एवढी लांब चोच असते आणि ती अशी पूर्ण बागदार असते.
हा
क्रॅब जे आहे ना, सँड क्रॅब म्हणतात त्याला, तर ते खातो.
हा. तर आता आपण कुठे चाललो आहोत?
आपण आता <clears throat> हे मँग्रोव्ह बघतोय आणि तिथे बर्ड्स आहेत बरेच, ते पाहायला मिळणार.
हा, ओके. तर आता आपण बोटमधून उतरून खाली जाऊ आणि इथला जो तोडई नावाचा शिंपला आहे तो पकडू. मगाशी आपण स्टार्टिंगला जो ब्रॉड बघितला होता बारीकसा, ती तार इथे टाकलेली आहे. आणि आता ह्याला काय करणार?
काढणार आपण तो, खणून काढावा लागतो त्याला.
खणून?
हो,
बापरे.
तेवढा हात टाकून ना खणून काढावं लागतं.
हा, बापरे, केवढा खाली आहे. आई शपथ. मित्रांनो, एक शिंपला मिळालेला आहे. हा आतमध्ये चाललाय.
तोडई, हा त्याला तोडई म्हणतात. काढणं ट्रिकी आहे, इझिली तुम्हाला काढता येणार नाही.
हा,
मास्टर बाय हा तो आहे की नाही ते.
म्हणजे ह्याच्याने तुम्ही बघता की आहे की नाही.
आणि त्याच्यात खणताना सुद्धा तुम्हाला स्ट्रेंथ पाहिजे हाताला, असं डायरेक्टली तुम्हाला नाही होणार.
असं पकडायचं आणि असं असं फिरवायचं, दाबायचं नाही कधी.
हां,
इझिली
ती जाते का आपोआप?
आपणच जाणार. हे असं असं केलं ना, सोड सोड, नाही आहे, असं करायचं, डायरेक्ट खाली.
ओके, मग ती डायरेक्ट जाते.
तोडई शोधायच्या माझ्या अनसक्सेसफुल प्रयत्नानंतर आम्ही अजून वेळ वाया न घालवता बोटीत बसलो आणि पुढचा प्रवास सुरू केला.
आता आपण इथनं पुढे आतमध्ये समुद्रात एंट्री करणार, जिथं तुम्हाला लाईट हाऊस वगैरेचे सफर आपण घडवतो ना, हा ती घडवायला आपण आता समुद्रात एंट्री करणार आहोत.
हां हां,
हा संगम आहे समोर, या बाजूला हा भोगवे बीच आहे, बॅक साईडला बघा devbag beach आहे.
ओके. बापरे. हा,
आणि आता बोट बघा हालते, तुम्हाला एक फील येईल.
हो, भरपूरच हलते.
बोट, हा बोट हालते समुद्रात.
म्हणजे आपण जेव्हा समुद्रात जाऊ तेव्हा अजून हलणार का?
हा समुद्रात एंट्री करताना बोट हालते, समुद्रात आतमध्ये गेल्यानंतर बोट नाही हलणार.
हा,
जे आहे ना हे सीगल आयलंड आहे,
ओके. म्हणजे ते पाण्याच्या वर.
जे थोड्या वेळासाठी म्हणजे दिवसाला ना एका तासासाठी मॅक्सिमम 1 तास जास्तीत जास्त, आणि कमीत कमी 20 ते 40 मिनिटं.
आता आपण संगम क्रॉस करून समुद्राच्या मध्ये पोहोचलेलो आहोत. ह्या ठिकाणी बोट भरपूर हलते आहे, त्याच्यामुळे थोडासा सी सिकनेस फील होऊ शकतो.
त्यामुळे इथे काही गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, जसं की समुद्र सफारी अगोदर लाईट फूड खाणं आणि फुल स्लीव्सचे कपडे घालणं, म्हणजे उन्हाकारण सनबर्न होणार नाही.
मित्रांनो, ते तिथे तुम्ही पाहताय, आपल्याला त्याच भागात जायचं आहे. तिथेच आहेत लाईट हाऊस.
लाईट हाऊस पाहायची एक्साइटमेंट तर होतीच, पण त्याशिवाय अजून एक भारी गोष्ट पाहायला मिळणार होती, ती आपण लवकरच पाहणार आहोत.
बर उपरच्या धारेक धर का वागळी गावतली दाखवते तुका वागळी खय ती. वागळी एकदा समजली ना बाकी काय मोठाचा नाही. अरे वागळी या. हा होय, सुकतेचा दिसताला कराल, उचलान येताला, मोडणार नाही, उचलान येताला. आणि जेव्हा ह्या असता बघ काडा काड असता तेव्हा केव्हाय फासळता, उपडी फापडी पडतात ते होय जास्त ते समजला वागळे. या बाजूला हे जे आहेत अंडर वॉटर रॉक्स आहेत, प्रत्येक रॉकला एक लोकल मध्ये नावं दिलेली आहेत.
हा
आता हे छोटा जो दिसतोय हा तुम्हाला लो टाईड असल्यामुळे दिसतोय, जर हाय टाईड असेल तर याच्यावरती पाणी असतं, तुम्हाला दिसणार नाही.
हा हा, ओके
याच कारणामुळे या ठिकाणी लोकल चालतात. इथे इंग्रजकालीन 2 बोटी डुबलेल्या आहेत, ज्या अजून पण आहेत.
ओके. मग ते
अथांग पसरलेला सिंधू सागर, हे विशाल पाण्यातील खडक आणि ही समुद्रातील शांतता आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. या क्षणामध्ये आपण स्वतःला विसरून फक्त निसर्गाचा एक भाग बनतो. समुद्राच्या या सफरीत आपण निसर्गाच्या किती जवळ आहोत हे जाणवतं.
ह्याला स्विफ्ट बर्ड आयलंड सुद्धा म्हणतात, swiftlet bird आयलंड.
हा
ठीक, ते पाकोळी पक्ष्यांचं वसतिस्थान, भारतीय पाकोळी आहे ना, त्याचं वसतिस्थान आहे.
हा,
इथे सगळ्यात मोठी, जगातली सगळ्यात मोठी वीण वसाहत इथे आहे पाकोळीची,
वीण वसाहत म्हणजे घरटी.
वीण वसाहत घरटी.
ओके
तर तो पक्षी खडकाच्या कडेला घरटं बनवतो.
ओके, त्याला चिटकून.
तर हा त्याला चिटकवून तो घरटं बनवतो, वाटी एवढंच.
त्याचं एवढं स्पेशल काय?
तो स्वतःच्या लाळेपासनं घरटं बनवतो. लाळ आणि वाळू म्हणजे माती मिक्स करून तो घरटं बनवतो.
हा हा,
आणि तो जेव्हा घरटं बनवून पूर्ण होतं, याची सगळी डिटेल्स तुम्हाला गुगलला मिळतील. भारतामध्ये काही ठराविक ठिकाणं आहेत, त्याच्यापैकी हे एक ठिकाण जिथं आपल्याला हे बर्डची घरटी पाहायला मिळतात.
घरटी. ह्याच ठिकाणी माझ्या मागे तुम्ही पाहू शकता केव आहे, कम्प्लीट सीच्या मध्ये असलेली ही केव आहे आणि खतरनाकच वाटते. आपण ह्याच्या पुढे अजून नाही जाऊ शकत. सो एवढं पाहून आपण आता रिटर्न जाऊ. अशी सी केव मित्रांनो पहिल्यांदाच पाहिली आहे, ते पण इतक्या जवळून समुद्राच्या. लास्ट टाइम ह्याच ठिकाणी मी स्कुबा डायव्हिंग केलं होतं. एकदम डीप सी स्कुबा डायव्हिंग होतं आणि खालीच खरंच एक वेगळंच जग आहे, वेगळीच दुनिया आहे. तुम्हाला स्कुबा डायव्हिंगचा तो व्हिडिओ पाहायचा असेल तर इथे वर दिलेला आय बटनवर क्लिक करा आणि कधी जर तुम्ही या भागात येत असाल तर नक्कीच हे स्कुबा डायव्हिंग देखील ट्राय करा. मित्रांनो, आपण दोन रॉकच्या मधून चाललेलो आहोत. हा नजारा तुम्ही कधी पाहिला नसेल. तुम्ही नॉर्मली फॉरेन मध्ये अशा गोष्टी बघितल्या असतील, पण हे आहे आपलं malvan. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कम्प्लीट निळं, कम्प्लीट ब्ल्यू पाणी आहे आणि आजूबाजूला हे रॉक. आणि या ठिकाणीच आपण पाहू शकतो इथे जो ओल्ड लाईट हाऊस आहे तो आहे.
Oh my God. Filth.
तिकडे बर्ड आहे. मित्रांनो, ही जागा पाहून घ्या, खतरनाक आहे एकदम. आपण मधोमध आहोत. बर्ड.
खरंच हा एक्सपिरियन्स अद्भुत होता. 2 मिनिटासाठी मी कुठल्या तरी वेगळ्याच दुनियेत आली आहे की काय असं वाटत होतं. मग निसर्गाची एक वेगळीच जादू पाहिली, म्हणजे ही म्हातारीची चूल. समुद्रातल्या रॉक्समध्ये कॅव्हिटी फॉर्म झाल्याने लाटा त्यामध्ये येऊन एक नॅचरल फाउंटन तयार झालं होतं आणि हे पाहायला खूपच मस्त वाटत होतं.
मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता ओल्ड लाईट हाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आहे ओल्ड लाईट हाऊस आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे न्यू लाईट हाऊस. आता हा जो आपण लाईट हाऊस पाहिला तर मी एक स्टोरी ऐकली.
स्टोरी अशी आहे की इथं त्यावेळी इंग्रजांचे लोक असायची लाईट हाऊसची देखभाल करण्यासाठी आणि त्या लाईट हाऊसच्या देखभालीसाठी त्या कामगारांवर एक अधिकारी असतो.
ओके.
तर त्याचं झालं लग्न.
हा.
लग्न झालं तिकडे एप्रिलमध्ये त्यांचं लग्न झालं आणि मे महिन्यामध्ये त्याची इथे ट्रान्सफर झाली या ठिकाणी.
ओके. हा. ओके, या ठिकाणी.
मे महिन्यामध्ये 25 मे नंतर आपलं Boat safari वगैरे ज्या आहेत त्या लिगली बंद होतात.
हा. हा, म्हणजे इथे येऊ शकत नाही.
ओके, नाही येऊ शकत. तर त्यावेळी त्याचं लग्न झालं, तो वाईफला घेऊन इथे आला.
ओके, तिच्या सोबत या आयलँडवर.
इथे आल्यानंतर हा तिच्यासोबत या या इथे राहायचे, इथे कामगार लोक राहायची, इथे ऑफिसर राहायचे.
ओके.
ओके, तर इथे राहिला तो. इथे राहिल्यानंतर त्या लेडीजला
हा.
इथलं हवामान मानवलं नाही.
बरोबर.
मानवलं नाही, तिला फिवर आला म्हणजे ताप, आणि तापामध्येच तिचं निधन झालं.
हा. त्यावेळेला की इथे भरपूर पाऊस वगैरे होता,
हा, इथे काही पाऊस वगैरे होता. ज्यावेळी निधन झालं त्यावेळी म्हणजे त्याच्या अगोदर काही मेडिकल सुविधा ज्या असतात त्या इथे नाही आहेत, इथपर्यंत येऊ शकत नाही.
ते काही इथपर्यंत पोहोचू नाही शकत. बरोबर.
तर त्यामुळे ती दगावली, त्यामध्ये तिचा मृत्यू झाला.
हा.
मृत्यू झाल्यानंतर इथे त्यांच्यामध्ये कसं आहे, बॉडी दफन करतात.
हा, ते इथे करूच शकत नाही.
हा, इथे खडक असल्यामुळे बॉडी दफन करायचा प्रश्नच नाही आहे, खडक खोदायलाच नाही येणार. तिची बॉडी समुद्रात टाकावी लागली.
बापरे.
तर ती बॉडी समुद्रात टाकली आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये एक हे असतं म्हणजे थडगं बांधतात.
हा.
तर ते थडगं आहे अजून पण.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा जो परिसर आहे आणि जो समुद्र आहे तो इतका सुंदर आहे. पण ही एक गोष्ट म्हणजे हे प्लास्टिक, हे पाहून तर खरंच डिसअपॉइंटमेंट फील होतं. पण येतो तर पर्यटनासाठी, पण जेव्हा पण केव्हा पण येतो तेव्हा प्लीज एक लक्षात ठेवा की आपला जो प्लास्टिकचा वेस्ट आहे तो प्रॉपर म्हणजे प्रॉपर त्याला कचऱ्याच्या डब्यामध्ये टाका आणि समुद्रात तर अजिबात काही असं टाकू नका, कारण की समुद्र आहे तो आणि तो त्याच्या पोटात काहीच ठेवत नाही, सर्व बाहेर येतं. सो तुम्ही हा कचरा पाहू शकता. आणि तेवढंच नाही तर समुद्रामध्ये जे फिश आहेत किंवा जे शेल्स आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्या ह्या प्लास्टिकमुळे त्यांना किती प्रॉब्लेम होऊ शकतात हे तुम्ही इमॅजिन करूच शकता. आणि बऱ्याचशा वेळेला आपण पाहिलं सुद्धा आहेत, बरेचसे जे फिशेस असतात किंवा मोठे मोठे फिशेस असतात, वेल, डॉल्फिन वगैरे सारखे, तर ह्याच्यातच अडकून त्यांचा मृत्यू होऊ शकतो. सो प्लीज जेव्हा पण आपण कुठेही फिरत असाल तेव्हा प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवा की कचरा आणि प्लास्टिक अजिबात करू नका. आपला निसर्ग सुंदर आहे तसाच सुंदर राहू द्यात. तर आता आपला लाईट हाऊस पाहून झालेला आहे आणि आपण आता चाललेलो आहोत nivti golden rocks च्या इथे.
Burnt island आणि लाईट हाऊसची कंप्लीट सफर करून आपण चाललो होतो एका अशा समुद्री किनाऱ्याला ज्याला ब्ल्यू फ्लॅगचा इंटरनॅशनल नॉमिनेशन मिळालं आहे, म्हणजेच निवती आणि भोगवे. हे समुद्रकिनारी पाहताच खूप आनंद झाला. Crystal clear blue water, white sand आणि एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला,
आपण पोहोचलेलो आहोत जे nivti golden rock आहे त्या ठिकाणी. तुम्ही इथे माझ्या मागेच पाहू शकता, तुम्हाला golden rocks पाहायला मिळतील.
तर दुसऱ्या बाजूला सूर्याच्या किरणांनी चमकणारा golden rock. असा पुरेपूर निसर्ग आणि इतिहासाची साक्ष देणाऱ्या या किनाऱ्यावर आम्ही येऊन पोचलो व इथून पाहिलेले सुंदर नजारे तर विसरू शकत नाही असे होते. इथून रिटर्न जावंसं वाटत नव्हतं, पण समोरच पाण्यात काहीतरी हालचाल दिसली. तसंच आम्ही फटाफट बोटमध्ये बसून निघालो आणि जवळ जाऊन बघतो तर काय.
मित्रांनो, इथे समोर आपल्या डॉल्फिन पाहायला मिळालेले आहेत. ते बघ तिकडे, ते तिकडे, ते बघ, ते बघ, ते किती जवळ आहेत. मित्रांनो, मला असं वाटतं की आज माझा खरंच लकी डे होता, कारण आता मी डॉल्फिन्स पाहिले, अगदी जवळून डॉल्फिन्स पाहिलेले आहेत. लाईफमध्ये फर्स्ट टाइम इतक्या जवळून डॉल्फिन पाहिलेले आहेत. वाव, मज्जाच आली. तुम्ही या ठिकाणी येत असाल तर तुम्हाला सुद्धा हा एक्सपिरियन्स घ्यायला मिळेल.
आता आपण इथेच फिशिंग करणार आहे काय?
आपण आता याला ट्रॉलिंग म्हणतात, आपण ते ट्रॉलिंग करणार आहोत साधारण.
ट्रॉलिंग. ओके, हे काय तुमच्या हातात?
हा आर्टिफिशियल ल्युअर आहे.
हां,
ओके, तर याला इथे हे अटॅच करायचं असतं. हे बघा इथे, हे बघ, असं अटॅच केलं की इथनं आपल्याला
ओके. तुम्ही हा फिश असाच सोडता का? ह्याला म्हणजे काय असं लावत नाही?
नाही, हे कसं असतं माहिती आहे, हे जे आहे ना, हे बघ, हे जे आहे ना, असं पाण्यात टाकलं आणि असं चालवलं, हे बघ माशासारखं चालणार.
हां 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 हां.
हे बघ, दिसलं?
ओके
मासा लागला ना तर या रीलचा आवाज येतो, हा असा असतो हा बघा आवाज.
ओके.
लागल्यानंतर हा रॉड जो आहे ना तो आणखी असा बेंड होणार आणि झटके बसणार रॉडला. आता झटके बसत नाहीये तर झटके बसणार, त्याला आपण म्हणतो ट्रॉलिंग.
तर आता आपण समुद्रातून जे तारकर्लीचं बॅकवॉटर्स आहे तिथे एंटर झालेलो आहोत. म्हणजे तुम्ही माझ्या जर मागे पाहिलं तर इथे संगम पॉईंट आहे, जिथून आपण चालू केलं होतं. तिथून तुम्ही माझ्याच मागे पाहू शकता दादा फिशिंग करतायत. I hope मासा मिळेल. मिळाला, मिळाला. नाही मित्रांनो, मासा नाही मिळालेला आहे. बोट येते मागून. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत tsunami island ला आणि तुम्ही इथे पाहू शकता हा tsunami island आहे आणि इथे अशा काही प्रकारचे स्ट्रक्चर बनवलेले आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही येता तेव्हा इथे असे स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळतील.
ही कंप्लीट सफारी चालू होते tarkarli backwaters पासून, मग जाते समुद्राकडे म्हणजेच devbag sangam point ते Vengurla rocks, light house, Nivti beach, golden rock, मग डॉल्फिन सफारी असं सर्व पाहून रिटर्न बॅकवॉटर्समध्ये असलेले tsunami island व पांडवकालीन अद्भुत मंदिर अशी जर्नी 4 ते 5 तासांची आहे. ह्याचे कंप्लीट कॉस्ट डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, ते नक्की पहा.
तर आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या शेवटच्या टप्प्यावर. या बोट सफारीचा आपला हा शेवटचा पॉइंट आहे, जे आहे हे मंदिर. तर आता आपण खाली उतरून त्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात.
इथे सगळा चिखल आहे, कारण की इथे आपण जर पाहिलं तर आपल्याला मॅनग्रोव्स पाहायला मिळत आहेत. इथे आलेले पण खाली कंप्लीट चिखल आहे आणि पाय एकदम लगेच खाली जातोय.
मंदिरात जाण्या अगोदर काही मातीमध्ये हालचाल पाहायला मिळाली. तसंच जवळ जाऊन पाहिलं तर भरपूर सारे खेकडे होते, पण हे आपले नॉर्मल खेकडे नव्हते. ह्यांचा एक पाय मोठा तर बाकीचं शरीर छोटं होतं. ह्यांना पाहून स्टार्टिंगला हसायलाच आलं. मग किरण दादाकडनं कळलं की ह्यांना फिडलर क्रॅब म्हणतात. या ठिकाणी आपल्याला अतिशय पुरातन असं हे पांडवकालीन शिवमंदिर पाहायला मिळतं. असं म्हटलं जातं की पूर्वीच्या काळी या ठिकाणी पांडव येत असे आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर कातळात कोरलेलं शिवलिंग सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, इथेच आपला एंड झालेला आहे. सकाळी आपण जेव्हा आलो होतो तेव्हा आपण इथूनच चालू केलं होतं. आणि हे दादा आहेत, thank you so much.
Hi.
तुम्ही खूप छान आम्हाला इथे फिरवून आणलं.
Thanks.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर कधी ह्या ठिकाणी यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
9403082027 असा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
अशी सुंदर नजारे आणि इंटरेस्टिंग माहितीने भरलेली ही Boat safari आपली इथेच संपते आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स व फॅमिलीसोबत शेअर करा. असेच पर्यटन स्थळे आणि गड किल्ले पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, म्हणजे चॅनलचे जे पुढचे अपडेट्स आहेत ते तुम्हाला येतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत येवा कोकण आपलोच असा. टाटा.